नमस्कार, आपण पाहत आहात Artha Rajya News Marathi.
राहतने दिले कुत्र्याला जीवनदान, ॲनिमल राहतचे नागरिकांना आवाहन. दिनांक पंधरा मे रोजी माधवनगर कचरा डेपोजवळ माजी वन्यजीव संरक्षक अजित पाटील यांच्या निदर्शनास एक कुत्रा त्याच्या गळ्यात प्लास्टिक जार अडकलेला आणि ते काढण्यासाठी धडपडत असलेल्या परिस्थितीत आढळला. त्यांनी लगेच ॲनिमल राहतला कळवले. तात्काळ ॲनिमल राहतचे गोरखनाथ कुराडे, सुनील मगदूम, रमेश हरताळे, सागर भानुसे यांनी जागेवर जाऊन तो कुत्रा शोधण्यासाठी प्रयत्न सुरू केले. काही वेळात त्याला पकडून गरजेनुसार त्याला बेशुद्ध करून त्याच्या गळ्यात अडकलेले प्लास्टिक जार काढले आणि त्याला मरणापासून वाचवले. आजपर्यंत ॲनिमल राहतने अशा प्लास्टिक जार अडकलेल्या शेकडो प्राण्यांना वाचवले आहे.
आज सकाळी ॲनिमल राहतच्या इमर्जन्सी नंबरवरती एक कॉल आला होता अजित पाटील यांचा की माधवनगरमध्ये जे डम्पिंग ग्राउंड आहे त्या डम्पिंग ग्राउंडवरती एक डॉग आहे, त्या डॉगच्या गळ्यामध्ये प्लॅस्टिकची बरणी अडकली म्हणून. तर आम्ही ॲनिमल राहतची टीम तिथं गेलो. टीम टीमने गेल्यानंतर आम्हाला ते काय डॉग सुरुवातीला दिसलं नाही, परंतु नंतर एक दहा पंधरा मिनटं आम्ही त्याला इकडे तिकडे शोधल्यानंतर ते झाडीच्या झुडपामध्ये ते डॉग आम्हाला सापडले. सापडल्यानंतर आम्ही त्याला पकडण्याचा प्रयत्न केला व त्याला आम्ही जाळीमध्ये पकडलं आणि पकडून बघितलं तर ते त्याच्या मुंडक्यामध्ये बरणी अडकलेली. परंतु त्या ठिकाणी जे काही लोक बरण्यावर टाकतात त्या बरणीमध्ये काहीतरी खायला असतं या हिशोबाने ते डॉग त्या बरणीमध्ये मुंडकं घालून खाण्याचा प्रयत्न करतंय आणि त्याच्यामध्ये त्याचं ते मुंडकं अडकतंय. तर आम्ही त्याला तिथून पकडून घेतल्यानंतर त्याला आम्ही सिडेट केलं, भूल देऊन त्याच्या मुंडक्यामध्ये अडकलेली बरणी काढली. काढल्यानंतर त्याला त्याची नसबंदी करण्यासाठी आम्ही त्याला आमच्याबरोबर घेऊन आलो आणि नसबंदी झाली की आम्ही त्याला परत त्याच्या नैसर्गिक आदिवासामध्ये सोडून देणार आहे. परंतु ॲनिमल राहतकडून आमची दुकानदारांना व पब्लिकला अशी विनंती आहे की आपल्या घरी ज्या काय आपण खाऊच्या बरण्या वगैरे आणतोय त्या बरण्या खाऊ खाऊन झाल्यानंतर ज्या काही रिकाम्या होतात त्या तशाच न टाकता त्या बरण्यांना कमीत कमी टोपणं लावावीत किंवा त्या बरण्या तोडून टाकाव्यात, जेणेकरून इथून पुढे कुठलंही ॲनिमल त्या बरणीमध्ये आपलं तोंड काहीतरी खाण्यासाठी घालणार नाही, जेणेकरून बरणी त्याच्यामध्ये तोंड अडकणार नाही, जेणेकरून इथून पुढे लोकांना त्या व प्राण्यांना त्या बरणीपासून जो काही त्रास होतो तो होणार नाहीये.
Artha Rajya News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.